तर आज आहे अनंत चतुर्थी आणि सर्व गणेश भक्तांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे आणि आता आम्ही चाललो एक अशा गणपतीला जिथे डेकोरेशन असं असतं की परंपरा आपली जपता आली पाहिजे आणि एकदम डिवोशनल असं डेकोरेशन असतं. तर याबद्दल काय असेल ते आपण बघूया आणि जाऊया त्या गणपतीला. आणि मी व्हिडिओ ॲड करीनच याच्यात या ब्लॉगमध्ये, सो कंटिन्यू राहा या ब्लॉगमध्ये. आणि चला आपण बघूया इकडचं डेकोरेशन काय आहे आणि कंटिन्यू राहा. So bye.
आपल्या सर्वांचा आवडता लाडका गणपती बाप्पा विराजमान झाला आहे आणि त्यामागे आहेत साक्षात श्री खंडोबा देव. खंडोबा देव म्हटलं की आपल्याला आठवते ती जेजुरी. जेजुरी आणि जेजुरीचा येळकोट. डावीकडे उभं आहे ते जुनं जेजुरी आणि त्यासोबतच नवं जेजुरी. जुनं जेजुरी म्हणजेच इतिहासाचा ठेवा, जुन्या किल्ल्याच्या भक्कम भिंती, सरळसोट पायऱ्या आणि खंडोबाच्या दर्शनास घेऊन जाणारा भक्तांचा जुना मार्ग आणि त्याचसोबत नवं जेजुरी जे म्हणजे आधुनिक मंदिर, सोयी सुविधा आणि भक्तांची ओसंडून अखंड वाहणारी गर्दी. जेव्हा आपण या दोन्हीही जेजुरी पाहतो तेव्हा आपणास अनुभवास मिळते ती म्हणजे परंपरा आणि वर्तमान यांच्या सुगम संगमाची नांदी. आपल्या उजव्या बाजूला आपण जो पाहत आहात तो चालला आहे जागरण गोंधळ. ढोल ताशांच्या आवाजात, लेझिमच्या तालावर मूर्ती स्वरूपात आपल्याला भक्त ताल धरताना दिसत आहे आणि साक्षात श्री जेजुरी गडावरील वातावरण जिवंत अनुभवता येत आहे. डावीकडे आपण पाहत आहोत पालखी सोहळा. संपूर्ण गाव भक्त एकत्र आहे, जयघोष घुमतोय. सर्व भक्त आपल्या आराध्याच्या भक्तीत तल्लीन होऊन नाचत गात आहेत. पालखीसोबत चालताना भक्त आपल्या मल्हारीला आर्जव करत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. पालखीत बसलेले खंडोबा महाराज ऐटीत रुबाबात पालखीतून आपल्या भक्तांनी सजवलेला पालखी सोहळा आनंदाने पाहत आहे. बाजूलाच मंदिरात भक्त भजन करण्यात तल्लीन झाले आहे. त्या भजनाच्या सुरांमध्ये भक्तांचं मन अगदी हरवून गेलं आहे आणि जणू काही ते खऱ्याखुऱ्या जेजुरीत पोहोचले आहेत. पुन्हा एकदा दर्शन घेऊयात या सजावटीचा केंद्रबिंदू आपला सर्वांचा लाडका गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया. आपला सर्वांचा लाडका मोरया, सर्व विघ्नांचा नाश करणारा विघ्नहर्ता, दुःखहर्ता, सर्वांना आनंद देणारा असा सुखकर्ता आपला लाडका बाप्पा.
तर पाठीशी विराजमान आहे पितृस्वरूपात खंडोबा महाराज, जेजुरीचे राजे, भक्तांचा आधार. बाप्पा आणि खंडोबा दोघं मिळून आपल्याला रक्षण, सामर्थ्य आणि आनंद देत आहेत. ही आरास आणि या सजावटीमधून आपल्याला अनुभवायला मिळते ते म्हणजे जुनं नवं जेजुरी, भक्तीचा गोंधळ, पालखीचा उत्साह आणि भजनाचा स्वर, सगळं काही एकत्र येऊन गणराय आणि खंडोबा महाराजांची महती जणू काही आपल्याला सांगून जाते. चला तर आपणही या सर्व भक्तांसोबत आपल्या आराध्यास मल्हारीस आणि गणपती रायाला दोघांना मिळून आरजवूया. येळकोट येळकोट जय मल्हार, गणपती बाप्पा.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतय रूप तुझ छळतय मनामध्ये. विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतय रूप तुझ छळतय मनामध्ये. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू.
एकटीच नाच भावना, नाही एकटीच नाच,
चल रे नाचा.
ही काय नाचणार नाहीये.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू.
चलो गाईस, तर आमची पब्लिक आलेली आहे आणि आता ऑटो मधून गणपती बाप्पा नेणार आहेत फोर व्हीलर मध्ये. जाऊ दे गाईस, हे लोक नाचत नाही आहेत. समोसे पाव कमी पडलेत आम्हाला, आम्हाला कमी पडले, यांना कमी पडले, आम्हाला बरोबर आहे. मग आवाज का नाही निघत आहे? यांच्याकडून आवाज नाही निघत, माझ्याकडून तर निघतोय बाबा. ही आमच्या ताई पण आवाज नाही देत आहे, आवाज बसलाय तिचा जाम. आणि आमच्या पाठी बघा कसे पप्पाच आहेत. ए अरे ओरडा ना बाबा, काय चाललंय तुमचं? पाटलांच्या राजाची, पाटलांच्या राजाची.
पाहुनी याही पुष्प फुले जागती नाचती छान मुले.
गाईस, तर आता एक प्रॉब्लेम झालाय, कारण आमच्या बाप्पाचं विसर्जन काय माहिती कुठे करणार आहेत. इथे तर नाही होतं, नाही बोलतात, खूप लेट झालं त्याच्यामुळे. तर हे लोक काय करणार माहिती नाही. तर आता जिथे नेतील तिथे बाप्पाचं विसर्जन, बाकी काय नाही. तर आम्हाला जाता जाता एक वाजलाय आणि शेवटचं जागरण आम्ही केलंय सायनला. आर्या, जागरण करायचं होतं ना तुला? ए जागरण करायचं होतं ना तुला?
साक्षी, साक्षी, घरी जा आणि माझ्या बॅगा घेऊन ये.
सायनला जागरण झालं.
मी इथे शिव स्टेशनला जाते आणि तोपर्यंत ट्रेनला थांबवते.
हा हा ठीक आहे, चालेल, पण तेवढं शक्य नाही आहे.
जा जा. का ग?
तर खूप लेट झाले या टायमाला आणि आमचे पप्पा जाम भडकले, तरी हे लोकांचं काय नाचणं गाणं थांबतच नाहीये आणि जाम मजा केली आम्ही. तर आता जाऊन पटापट आरती घ्यायची आणि बाप्पाचं विसर्जन करायचं. सो जाऊया आपण, चला चला लवकर. काहीच आपल्या बाप्पाचं विसर्जन इथेच होणार आहे सायनला.
आरती घेऊया आणि बाप्पाचं विसर्जन करूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तेरे ही कारण है जीवन सुहाना, तू ही तो मन में तन मन में बसा। हर घड़ी ध्यान रहे तेरा, मैं हूँ तेरा चाहने वाला, जपता हूँ तेरी माला, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा। लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है।
गणपती बाप्पा
ओ मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
है तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा। देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा। लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
बाप्पाचं विसर्जन झालंय, लवकर या.
लवकर.
आमची दीदी पाडी घेऊन चाललंय. बोल दीदी, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. जीजू जीजू तेजी से आगे बढ़ रहे हैं. <laughs> मला भाई सोडली आत, बरं झालं. हा, मी व्ही आय पी गेट आहे, गेस्ट आहे. भारी वाटतंय, भारी फिलिंग आहे. आणि आम्हाला तिघांनाच आतमध्ये सोडलेलं फक्त, बाकी सगळे असे बाहेर आहेत बघा. जाम भारी वाटतंय. बाप्पाचं विसर्जन झालंय, तर मग ब्लॉगचा एंड करूया. गणपती बाप्पा मोरया.